जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण उजळणी पाहतोय दासबोधाची. शुद्ध ज्ञान निरूपण हा पाचव्या दशकातील सहावा समास सुरू आहे. काल सतरावी ओवी मते आणि मतांतरे जेथे होती निर्विकारे अतिसूक्ष्म विचारे पाहता ऐक्य हा विषय आपण विस्तृतपणे पाहिला. हे ऐक्य निश्चितपणे घडतं जर बुद्धी अग्र झाली तर, हे समर्थांनी आपल्याला समजावून सांगितलं. पुढच्या काही ओव्यांमध्ये समर्थ आत्मज्ञानाबद्दल विधाने करतात. ते म्हणतात, जे या चराचराचे मूळ शुद्ध स्वरूप निर्मळ ज्ञानावज्ञान केवळ वेदांत मते. समर्थ स्वतः सांगत आहेतच ज्ञान म्हणजे काय, पण इथे वेदांतामध्येही तेच सांगितलेलं आहे. अशा दृष्टीनं ओवी समर्थांनी सांगितली. आत्ताच्या भाषेत सांगायचं झाल्यास समजा निरूपण एखाद्या विषयावरती होत आहे तर निरूपण करणारा, पहा हे जे सांगितलं जात आहे तेच ज्ञानेश्वर महाराज कसं सांगतात, पहा तुकाराम महाराजही तेच सांगतायत, नामदेव महाराजही तेच सांगतायत, स्वामी स्वरूपानंद सुद्धा त्यांच्या अभंगामध्ये हेच सांगतायत, असं जसं दाखले देईल तसं इथे समर्थ वेदांताचा दाखला देत आहेत की सृष्टीचं जे मूळ आहे, शुद्ध स्वरूप निर्मळ आहे, त्याला ओळखणं म्हणजे तेच होऊन जाणं हे ज्ञानाचं लक्षण वेदांमध्येही सांगितलेलं आहे. आता जो सुजाण आहे त्याला पुन्हा वेदांचा जाऊन अभ्यास करण्याची गरज नाही. इथे समर्थांवर विश्वास ठेवला तरी पुरेसा आहे की ज्ञान म्हणजे काय. जे अभ्यासक आहेत ते सृष्टीचं मूळ हजारो वर्ष झाली शोधत आहेत की आपण कुठून आलो. पण गंमत अशी आहे की जिथून सृष्टी निर्माण झाली ती गोष्ट आजही आहे आणि आपल्या आत आहे. आत डोकावून जर आपण पाहिलं तर आपल्यामध्ये काही ना काही निर्माण होतच आहे की. जेव्हा आपण जेथून हे सर्वही प्रगटे आणि सकळही जेथे आटे हा विषय विस्तृतपणे पाहिला होता, त्यावेळी आपण आपल्या आत होणाऱ्या प्रगटीकरणाचा विषय थोडा स्पर्शून गेलो होतो. सृष्टी आज आपल्या प्रचितीला येते त्यामुळे ती निर्माण झाली असेल असा तर्क आपण करतो, पण निर्माण होणं आणि अंत पावणं हे सतत सुरू आहे आणि आपल्याच आत सुरू आहे ही पण तितकीच खरी गोष्ट आहे. आपलं तिकडे लक्ष नाही ही आपली अडचण आहे.
ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तीन देवांची संकल्पना आपल्याकडे आहे. उत्पत्ती, स्थिती, लय हा विषय त्या दृष्टीनं सांगितला जातो. पण जेव्हा परमार्थाचा विषय येतो त्यावेळी हरी म्हणजे भगवंत म्हणजेच विष्णू हे आत्मस्वरूपाला उद्देशून म्हटलं जातं. तसंच शिव हे सुद्धा आत्मस्वरूपाला उद्देशूनच म्हटलं जातं. आपली जी कुठली आराध्य देवता असेल, मग ती भगवान श्रीकृष्ण असतील, प्रभू रामचंद्र असतील, गणपती असेल, मारुती असेल, शिव असेल, दत्त असेल, कुणीही असेल, त्या देवतेला आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ठेवूनच परमार्थ सांगितला जातो. ते तसं खरंही आहे, कारण भगवंताचं अस्तित्व आपल्या आतच आहे, किंबहुना आपणच ते आहोत, हेच तर उपनिषदांमध्ये सांगितलं आहे. म्हणजे दत्ताच्या उपासकाला ही गोष्ट जाणून घेणं गरजेचे आहे की तो स्वतःच शुद्ध जाणीव रूपानं दत्तच आहे. शिवाच्या उपासकाला हे जाणणं गरजेचं आहे की तो स्वतः शुद्ध जाणीव स्वरूप शिवच आहे. रामाचा उपासक हा रामच आहे. अशा पद्धतीनं जर आपण स्वतःच ब्रह्मरूप असू तर मग सृष्टीचा अंत आणि सृष्टीची सुरुवात ही ज्या ब्रह्मापासून, ज्या आत्म्यापासून होते तो अर्थातच आपल्या आत स्थित आहे. म्हणजे काय, तर समर्थ जे म्हणतात जे या चराचराचे मूळ ते आपणच आहोत. आणि हाच भाग त्यांनी याच ओवीत सांगितला आहे, शुद्ध स्वरूप निर्मळ. स्व आणि त्याचं रूप म्हणजेच आपल्या स्वतःची ओळख हेच ते आत्म्याचं निर्मळ स्थान आहे. इथे सुद्धा समर्थांनी पहा शुद्ध हा शब्द वापरला आहे. जेव्हा जेव्हा ते हा शब्द वापरतात तेव्हा विशेष प्रयोजन असतं. स्वरूप निर्मळ म्हणता आलं असतं किंवा शुद्ध स्वरूप असं म्हणता आलं असतं, पण केवळ शुद्ध स्वरूप न म्हणता शुद्ध स्वरूप निर्मळ असे शब्द ते वापरतात. त्यांना हे सुचवायचं आहे की आपल्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचत असताना आपलं सगळं काही गळून खाली पडलं पाहिजे. जाणीवेचं कोणतंही ओझं तिथं असता कामा नये. मी जाणलं ही जाणीव असता कामा नये. म्हणून तिथं शुद्ध जाणीव किंवा शुद्ध स्वरूप किंवा शुद्ध स्वरूप निर्मळ असे शब्द वापरले जातात. आपल्याला आपण अनुभवत आहोत, आपण पाहिलं, आपण ऐकलं, आपण तिथे आहोत ही जाणीव सदा सर्वदा असते. या जाणीवेमध्ये अडचण नाही. त्या जाणीवेला आपल्या खोट्या मीचा लेप आहे, तो लेप अडचण आहे. जाणीव तशीच राहते. त्यावरचा मी जेव्हा निघून जातो तेव्हा ती प्रगटपणे शुद्ध स्वरूपात समोर येते आणि मग साधकाच्या लक्षात येतं की हीच जाणीव चराचरामध्ये व्यापून आहे.
आपल्याला आपलं असणेपण जाणवतं तसंच असणेपण सृष्टीमध्ये दाटून आहे हा विषय आपण पाहिला आहे. पण ते दाटून असलेलं असणेपण आपल्याला कुठं जाणवतं? आपल्याला केवळ मी आहे एवढंच जाणवतं. समोरची वस्तूसुद्धा आपल्या सापेक्ष आहे असं आपण म्हणतो, त्या वस्तूच्या सापेक्ष आपण पाहत नाही. एखादा प्राणी किंवा वस्तू आपण पाहतो, पण आपण जेव्हा पाहत आहे तेव्हाच ती वस्तू आहे एवढाच आपल्या ज्ञानाचा आवाका आहे. प्रत्यक्षतः आपण देहरूपानं तिथं नसतानाही ती वस्तू होतीच की. आपण देहरूपानं नसल्यानंतरही ती वस्तू असेल. सृष्टीचंही असंच नाही का? आपण जन्माला येण्याच्या आधी कुठे होतं जग आणि आपण मेल्यानंतर कुठे असणार आहे जग? जे आहे ते तिथेच आहे आणि आपण आलो आणि गेलो हा आपला जीवरूपाचा भ्रम आहे. म्हणजे सृष्टीचं मूळ जे आत्मा तेच आपण असू तर सृष्टीच्या आदी अंतीसुद्धा आपण आहेच आणि सृष्टीमध्ये सुद्धा आपणच दाटून आहे, हे खरं ज्ञान आहे. या ज्ञानाच्या अवस्थेमध्ये असलेले तुकाराम महाराज स्पष्टपणे एका अभंगामध्ये सांगतात, नव्हे आधीचे मधीचे आम्ही देवाही आधीचे, जेव्हा नव्हते पवन पाणी तेव्हा होतो निरंजनी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होतो शून्याकार, जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. म्हणजे मी आहेच आहे, मी कुठे गेलेलो नाही असं तुकाराम महाराज सांगतायत. हे ते देहरूपानं सांगत नाहीत. देहूमध्ये जे वावरले ते तुकाराम महाराज रामावतार असताना होते असा या अभंगाचा अर्थ नसून तुकाराम महाराज खरे जे आत्मस्वरूप आहेत ते आत्मस्वरूप सृष्टीच्या सुरुवातीपासून अंतापर्यंत आहे तसं आहे. सृष्टीच्या आधीही आहे आणि सृष्टीच्या अंतानंतरही आहे. याचा अर्थ असा झाला खोलातील की सृष्टी हाच मुळात भास आहे. जर काही असेल तर ते केवळ ब्रह्म आहे आणि अर्थातच ते आपलं स्वरूप असल्यामुळं त्याचाच दाखला इथं समर्थांनी दिलाय की जे मूळ आहे तेच आपलं स्वरूप आहे आणि आपणच ते आहे. शुद्ध स्वरूप निर्मळ या नावज्ञान केवळ वेदांत मते. हे इथेच नाही तर वेदांतातही सांगितलेलं आहे. हे अधोरेखित समर्थांनी केलं. आता हे काही निरूपणात आपण पहिल्यांदा ऐकलेलं नाही, अनेकदा आपण ऐकलेलं आहे, पण आपली ती प्रचिती नसल्यामुळे आपली अडचण येते. अवस्थेतील फरक आहे, अन्यथा आपण सर्वजण एकच आहोत, एकाच आत्मस्वरूपाचा भाग आहोत. म्हणजे याचा अर्थ असा की मला माझ्या स्वरूपाचा शोध घ्यावा लागेल तर ते सापडेल, शोध घेतला नाही तर ते सापडणार नाही.
आता शोध घ्यायला एखादी गोष्ट हरवणं गरजेचं आहे ना. माझ्याजवळ असलेलं पेन हरवलं तर मी पेन शोधणार. माझ्याजवळ असलेली वस्तू हरवलीच नसेल तर मी ती शोधणार कशी? म्हणजे इथे आधी हे सद्गुरूंकडून समजून घ्यावं लागेल की आत्मस्वरूप आपल्याकडनं हरवलं आहे. हरवलं आहे म्हणजे आपण आत्मस्वरूपाच्या जाणीवेमध्ये नाही आहे, ते आहे तिथेच आहे. आपण तिकडे डोळे झाकून बसलो आहे, पाठ फिरवून बसलो आहे. हे जेव्हा शिष्य सद्गुरूंकडून जाणून घेतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की स्वरूपाला शोधायचं म्हणजे काय. शोधिता आपले मूळ स्थान सहजची उडे अज्ञान, असं पुढच्याच ओळीत समर्थ सांगतात. अज्ञान म्हणजे काय? हेच स्वरूपाकडे आपण पाठ फिरवून जे बसलोय, देहालाच मी मानत आहे, हे आपलं मुख्य अज्ञान आहे. हे अज्ञान जाण्यासाठी आपण वळलं पाहिजे आपल्या स्वरूपाकडं, आणि त्यासाठी आपण ज्या माध्यमांनी देहाला चिकटलो आहे ती माध्यमं आपल्याला बाजूला टाकली पाहिजेत. ती बाजूला टाकणं म्हणजे शोध घेणं आहे. लहानपणी आपण क्रिकेट खेळत असताना आपला बॉल झाडी झुडपात हरवतो. कुणाकडून तरी आपण स्टंप किंवा बॅट मागून घेतो आणि झुडूप बाजूला करतो. बाजूला केल्यानंतर बॉल दिसतो. परमार्थ साधना अशीच आहे. आपल्याला आपल्या मनाला केवळ बाजूला करायचं आहे, चित्तवृत्तींना बाजूला करायचं आहे की तिथे आपलं स्वरूप आहेच, ते होतंच सृष्टीच्या अगदी सुरुवातीपासून. आपण तिथे नाही हे आपलं अज्ञान आपल्याला दूर करायचं आहे. म्हणून त्याला शोध असा शब्द समर्थांनी वापरलाय. इथेही पुन्हा ज्ञानाबद्दलचं विधानच ते करतात. शोधिता आपले मूळस्थान सहजची उडे अज्ञान, या नाव म्हणजे ब्रह्मज्ञान मोक्षदायक. आता इथं त्यांनी आणखी एक जादाचा शब्द वापरला, मोक्षदायक. हे ज्ञान जेव्हा होईल तेव्हाच तुझी जन्ममरणाची परंपरा खंडित होईल, अन्यथा नाही, हे समर्थांना सांगायचं आहे. कारण जन्म ज्या वासनेतून होतो ती वासना आपल्या देहबुद्धीशी संबंधित आहे. तिथे बुद्धी पालटली, मी आत्मा हेच जर बुद्धीमध्ये निश्चयानं स्थिर राहिलं तर वासनेला हालचालीला जागा राहत नाही आणि मग पुढच्या जन्माचं प्रयोजन राहत नाही. जन्ममरण परंपरा खंडित होणं हा दूरचा विषय झाला. किमान आपल्याला हे तरी कबूल आहे ना की आत्ता आपला जन्म सुरू आहे. हा सुरू आहे त्याचा अर्थ घडला आहे, म्हणजे आपण वासनेत होतो म्हणून जन्माला आलो आहे. आता जर चालू जन्मामध्ये आपण ब्रह्मप्राप्ती म्हणजेच आत्मज्ञान करून घेतलं नाही, स्वरूप ज्ञान ज्याला या समासामध्ये शुद्ध ज्ञान असं समर्थ म्हणतायत, ते जर करून घेतलं नाही तर पुन्हा आपण जन्माला येणार आहे. याचा अर्थ असा, मोक्षाला जाण्यासाठी ही एकमेव आपली संधी आहे, हा चालू असलेला नरदेह.
हीच अशी एक वेळ आहे ज्यावेळी आपण या वासनेच्या चक्रातून सुटून मोक्षापर्यंत जाऊ शकतो. आपल्याला फक्त सद्गुरुपदिष्ट साधना करायची आहे. दिवसातील थोडा वेळ का होईना शांत बसून ध्यान किंवा नाम झालंच पाहिजे. आणि मग आपल्या देहाला लागलेली कर्तव्य आहेत, कर्मे आहेत, ती करत करत आपण त्या अनुसंधानात जगलं पाहिजे. इतकं साधं हे आहे. याचा बागुलबुवा करण्याची मुळीच गरज नाही की हे अत्यंत कठीण आहे, हे कधी साध्य होणार, हे जमणार की नाही कुणास ठाऊक. अतिशय सोपं आहे जर करायचं ठरवलं तर. अनावश्यक गोष्टीचा पसारा अनावश्यक पद्धतीनं पसरलेला असतो. त्याचं मूळ एकच असतं. आपल्याला साधा सर्दी ताप होतो, पण जेव्हा आपण त्या सर्दी तापानं अंथरुणाला खिळून असतो तेव्हा असं वाटत असतं आपल्या संपूर्ण शरीरामध्ये रोग पसरला आहे, बापरे. पण वस्तुस्थिती अशी असते, साधी सर्दी आणि ताप असतो. एक दोन गोळ्या घेतल्या, गुळण्या केल्या तरी आपल्याला बरं वाटायला लागतं. तो जंतू शरीरातून बाहेर पडला किंवा मेला की आपला आजार निघून जातो. निरोगी असताना आपण जसे ताजे तवाने असतो तसे आपण आजारी असताना असत नाही. प्रत्यक्षतः आपण मी म्हणून तेच आहोत. आजारी पडतानाही आणि पडलेले असतानाही आणि बरे असतानाही आपण आनंद स्वरूपच आहोत. एक कुठली तरी नको असलेली गोष्ट आपल्यामध्ये शिरते, ती काढून टाकली की आपण होतो तसे अनुभवतो स्वतःला. हे जसं अगदी सहजपणे घडून येतं, फक्त औषध घेण्याचा अवकाश, तसंच सद्गुरुपदिष्ट साधनेचं आहे. ब्रह्माबद्दल जेव्हा विवरण केलं जातं तेव्हा जड जड शब्द आणि तर्क आपल्या समोर येतात. ते तर्क काही वेळेला संतांनी आपल्यासमोर मांडलेले असतात, कारण भक्तांमध्ये, शिष्यांमध्ये अनेक प्रकारचे भक्त असतात. एखाद्याला सांगितलं की तू शांत बसून नाम घे, तर तो त्या पलीकडे आणि अलीकडे कोणताही विचार न करता जसं आधाशानं अन्न खावं तसं केवळ नाम घेत राहील आणि स्वरूपाला प्राप्त होईल. एखाद्याला सांगितलं की अमुक पद्धतीनं ध्यानाला बस, झालं. सांगणाऱ्याचं कामही झालं, ऐकणाऱ्याचं कामही झालं. तो तसं बसायला लागला, तासन तास रोज बसत गेला आणि एक दिवस ब्रह्मरूप होऊन गेला. भाऊसाहेब महाराज उमदीकरांचे सत्शिष्य आंबुराव महाराज असेच होते. त्यांच्या मनात अनुग्रह घ्यायचं नव्हतं. भाऊसाहेब महाराजांनी जबरदस्तीनं त्यांना अनुग्रह दिला. घे म्हणाले, बस, मी सांगतोय तसं कर. आंबुराव महाराज म्हणाले, अहो मला हे काही सांगू नका, माझा स्वभाव असा आहे की मी एखादी गोष्ट धरली की ती सोडतच नाही. भाऊसाहेब महाराज म्हणाले, म्हणूनच तुला सांगतोय, हे कर. आणि त्यांनी भाऊसाहेब महाराज सांगतायत त्याप्रमाणे अक्षरशः प्राणात प्राण असेपर्यंत साधन केलं.
निरक्षरच होते, त्यामुळं बाकी तर्कांचा फार विचार तिथे नव्हताच. सद्गुरू आज्ञेचं पालन तेवढं त्यांनी केलं. पण हे एक आंबुराव महाराज झाले. अशाच प्रकारचे सगळेच शिष्य कसे असतील? कुणाचा वेदांचा अभ्यास असतो, कुणाचा उपनिषदांचा, कुणाचा आणखी कशाचा. प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळ्या पातळीवरती असते. ब्रह्मस्वरूप सगळ्यांचं एक जरी असलं तरी जीवावरील संस्कार निरनिराळे असतात. म्हणून संतांना वेगवेगळ्या पद्धतीनं तीच गोष्ट पटवून द्यावी लागते की जे खरं स्वरूप आहे ते कुठल्याही भेदाशिवाय आहे. तुझ्या आत जे आहे तेच चराचरात व्यापून आहे, किंवा तू जे स्वतः आहेस तिथूनच सगळं उत्पन्न झालेलं आहे, जे चराचराचे मूळ. सांगितलेली गोष्ट एकच आहे, पण त्या सांगण्याच्या पद्धती निरनिराळ्या आहेत. समर्थांची पुढचीच ओवी पाहना. आपण अशी ओळखो जाता, अंगी बाणे सर्वज्ञता, तेणे एकदेसी वार्ता निशेष उडे. आता आपण अशी ओळखो जाता हाच विषय तर आपण गेले काही दिवस पाहतोय, तोच पुन्हा पुन्हा उल्लेख समर्थ करतात, कारण हे ते आपल्या बुद्धीवरती ठसवण्याचा प्रयत्न करतायत. आपल्यामध्ये असलेलं अज्ञान जितकं आपण ऐकू तितकं आपण त्याबद्दलचं चिंतन करू. जितकं चिंतन करू तितकी आपली ओढ कमी होईल विषयांकडची. हा साधनेतील साक्षात अनुभव आहे. चिंतन जर त्या ठिकाणी नसेल तर आहे तशी ओढ कायम राहते. कुठेतरी मनुष्याला हे जाणवलं पाहिजे की आपण अंतर्मुख होणं आवश्यक आहे. इथे जो सर्वज्ञता शब्द समर्थ वापरतात तो शुद्ध आत्मज्ञानाला उद्देशूनच आहे. भूत भविष्य वर्तमानाचं ज्ञान म्हणजे सर्वज्ञता नव्हे. सर्व जे ब्रह्म आहे, सर्वम खलु इति ब्रह्म, त्या ब्रह्माला जाणणं म्हणजे सर्वज्ञता आहे. अर्थातच त्याला कुठे बाहेर जावं लागत नाही. एकदेसी म्हणजे एकाकार वृत्तीनं, एक विधतेनं आपल्याच अंतरामध्ये उतरावं लागतं. हे घडण्यासाठी आपल्या बुद्धीवरती ते ठसणं आवश्यक आहे. म्हणून पुन्हा पुन्हा उपदेश केलेला आहे. कुठेतरी बुद्धी निश्चय करेल आणि आपण अंतर्मुख होऊ आणि तो निश्चय मनाला साधनेसाठी वापरून घेईल. अन्यथा मनावरती विश्वास ठेवून कोणत्याही साधकाचं भलं झालेलं नाही. बुद्धीवरतीच विश्वास ठेवावा लागेल, पण ती बुद्धी आधी तावून सुलाखून शुद्ध करून घ्यावी लागेल, जी वारंवार केलेल्या श्रवणामुळे आपोआप होईल. शुद्ध झालेली बुद्धी शुद्ध निर्णय देईल आणि शुद्ध निर्णय आपल्याला शुद्ध कृतीमध्ये ढकलेल. बुद्धीचा निश्चय परमार्थामध्ये अत्यंत आवश्यक आहे. या निश्चयासाठीच पुढचा उपदेश समर्थ करतायत पहा. मी कोण ऐसा हेत, धरून पाहता देहातीत, अवलोकिता नेमस्त स्वरूपची होये.
आता इथे समर्थ मार्गही दाखवतात, बुद्धीची दिशाही सांगतात आणि साधनेची खोली पण समजावून सांगतात. मी कोण याचा तुम्ही शोध घ्या. मी कोण ऐसा आहे तर धरूनी पाहता देहातीत. शोध घेता घेता तुमच्या लक्षात येईल की आपण देह नाही आहोत, देहा पलीकडील आहोत. आणि आणखी शोध सुरू ठेवला तर स्वरूपच आपण आहोत हे लक्षात येईल. आता हाही विषय निरूपणात काही नवीन नाही, पण पुन्हा समर्थांनी का मांडला? कारण एकच, आपल्या बुद्धीमध्ये हा निश्चय व्हावा की मी माझ्या स्वतःच्या खऱ्या स्वरूपाला ओळखीन, या नरदेहाचं सार्थक करीन. आज जितका रिकामा वेळ मिळेल त्या रिकाम्या वेळामध्ये मी हे चिंतन करीन की मी म्हणजे देह नाही, मी म्हणजे मन नाही, मी म्हणजे बुद्धी नाही, तर्क नाही, कोणताही विचार म्हणजे मी नाही. सुखदुःख मला होत नाही तर देहाला होतं, मान अपमान देहाचे होतात, प्रारब्ध माझ्या देहाला आहे, मनाला आहे, मला नाही. मी सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे. हे चिंतन जितकं जितकं ठेवलं जाईल तितकी तितकी आपली वृत्ती अंतर्मुख आपोआपच होईल. आपण पहा, परक्याचं कोणीतरी वारलं की रडत नाही, अरे रे म्हणतो. ओळख असेल तर अरे रे म्हणण्याचा प्रश्न, ओळख नसेल तर ते अरे रे सुद्धा आपण म्हणत नाही. पण आपल्याच घरचं कुणी गेलं की ऊर बडवून रडायला लागतो. असं आपलं केवळ आसक्तीमुळे झालेलं आहे आणि ही आसक्ती भ्रमरूप आहे. हेच सगळे संत आपल्याला सांगत आहेत. फक्त हे वारंवार आपण ठसवत नाही, त्याचं चिंतन करत नाही, म्हणून आपण वारंवार पुन्हा आसक्तीत अडकून राहतो. भूक आणि तहान जशी असावी तसंच हे आहे. पुन्हा पुन्हा भूक लागते, पुन्हा पुन्हा तहान लागते, तसं पुन्हा पुन्हा जीव आसक्तीमध्ये धावत राहतो. म्हणून पुन्हा पुन्हा श्रवण, मनन, चिंतन करून त्याची आसक्ती थांबवण्याचा अभ्यास करावा. ही थांबली जाईल की नाही, हे जमेल की नाही, असे विचार, असे तर्क आणू सुद्धा नयेत. हे जमतं म्हणून तर ज्ञानेश्वर महाराजांपासून अगदी gondavalekar महाराजांपर्यंत सगळ्यांनी प्रवचनं केली, निरूपणं केली. का? कारण हे आपण अंगी उतरवलं तर ते जमू शकतं म्हणून. पुढे आता समर्थ काय सांगत आहेत तो भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. मी कोण ऐसा आहे तर धरून पाहता देहातीत, हेही जमल्यास आणखी थोडं खोलवर जाऊन पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.